मॅडम, तुम्ही आयुक्तांची भेट घेतलेली आहे. काय भेटीमध्ये नक्की, कारण आयुक्तांनी काय आश्वासन दिलं?
आणि परीक्षेच्या वेळेस ज्या इमारती तोडण्यात आल्या, त्यामुळे बेघर झाले.
आत्ताच्या घटकेला जी 36 माणसं बिल्डिंग नंबर 16 कोपरी कॉलनीला होती, त्याच्यापैकी 17 लोक जी बिल्डर विरुद्ध लढत होती, त्या आत्ता सध्याच्या घटकेला ती बेघर आहेत. आणि एवढंच नाही तर जी 19 लोक जी बिल्डर बरोबर होती, त्यांना सुद्धा गेले 5 महिने भाडं मिळालं नाही. हे सगळे मुद्दे आम्ही चर्चेला घेतले होते. एवढंच नाही तर नॉर्म्स प्रमाणे अशा ज्या C1 कॅटेगरीच्या जर असतील तर, कारण खरं तर जसं मी म्हटलं की बिल्डर ज्या बिल्डिंगला बोट लावतो आणि जे त्याला बिल्डिंग रिडेव्हलप करावं असं वाटतं, तर ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन त्यांना मदत करून त्याला C1 declare करतं, असा माझा थेट आरोप आहे. आणि तसंच बिल्डिंग नंबर 14 आणि 15 या बिल्डरनी डेव्हलप केल्यानंतर बिल्डिंग नंबर 16ला त्यांनी हात लावल्याबरोबर त्याला C1 declare केलं गेलं. आत्ता मी 2023चा अहवाल देखील TMC कमिशनरना दाखवला. त्याच्यात हे बिल्डिंग C2B कॅटेगरीमध्ये होतं. पण तसं न करता ही जी सातत्याने त्या बिल्डर्सना मदत होतीये, तसं करण्यात येऊ नये आणि आत्ताच्या घटकेला या लोकांना ताकद देण्यासाठी TMCने यांची तातडीने राहायची व्यवस्था करावी असं मी मागणी त्यांच्याकडे केली. ती त्यांनी मान्य केली असून उद्याच्या उद्या ती तशी मीटिंग घेऊन या सगळ्याच्या सगळ्या लोकांना ऑल्टरनेटिव्ह अकोमोडेशन मी देणार आणि त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने TMC राहणार, असं आश्वासन मला सौरभ राव, जे TMC commissioner आहेत, त्यांनी दिलेलं आहे.
मॅडम, ठाणे महानगरपालिकेमध्ये
मागच्या अनेक अधिवेशनांमध्ये महानगरपालिकेच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह आमदारांनी उपस्थित केलेले आहेत. या पालिकेच्या कारभाराची चौकशी व्हावी असं तुम्हाला वाटतं?
आताच्या घटकेला इथे अफाट अशी बिल्डिंग्ज आहेत, ज्याच्यात जिथे जिथे बिल्डर लक्ष घालतो तिथे तिथे कोणाच्या संगनमताने ते C1 category होते. हे एक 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 आता माझ्या निदर्शनास येत आहे आणि हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. सामान्य माणसाचा घर हा सगळ्यात मोठा विषय त्याच्या आयुष्याचा असतो आणि तिथे कोणीही बिल्डर त्यांची जर राजकारण्यांची मदत घेऊन त्यांना त्रास देणार असेल तर तसं होऊ दिलं जाणार नाही. अशा सगळ्या लोकांसाठी लढायला आम्ही खंबीर आहोत आणि लढून त्यांना न्याय मिळवून देऊ.
काही ठिकाणी CC OC ताबडतोब मिळतात आणि काही ठिकाणी घर लवकर खाली करावं लागतात. काही अजून इमारती आहेत की अशा पोलिसांनी उभे आहेत, त्यांना काहीच ऑर्डर दिली नाही.
आत्ताच्याच घटकेला मी त्यांना बिल्डिंग नंबर 14 आणि 15 जे रिडेव्हलप झाले आणि जे याच बिल्डरने रिडेव्हलप केले त्याची देखील माहिती दिली की ग्राउंडपासून 7 पर्यंतच ओसी आहे, तरी त्याच्या वर अनेक मजले बांधले गेले आहेत आणि पुन्हा जसं डोंबिवलीत झालं तसं बिल्डिंगची कोर्टाने ऑर्डर दिली तर सामान्य जी जनता आहे, जे कष्टाने पैसे कमवून असं आपलं घराचं जे स्वप्न असतं ते जेव्हा पूर्ण होताना ते बघत असतात, त्यानंतर ज्या या ऑर्डर्स येतात त्यांनी त्यांचं घर डिमॉलिश होतं, पण त्याच्याकडे टीएमसीला लक्ष द्यायला वेळ नाही. पण ज्या ज्या बिल्डिंगला बिल्डर बोट लावतो ती ती बिल्डिंग C1 declare करण्यासाठी घाईघाईने प्रयत्न केले जातात. त्याच्यात आत्ताच्या मीटिंगला असलेल्या काही अधिकाऱ्यांबद्दल सुद्धा मला माहिती मिळालेली आहे, पण ती आत्ताच्या घटकेला मी बोलणार नाही. त्यांनी योग्य कारवाई केली नाही तर मात्र या सगळ्यांना मी धारेवर धरणार आहे.
प्रेमनगरचं प्रकरण देखील तक्रारी तुमच्याकडे आलेली आहे. लवकर प्रकरण आहे.
माझ्याकडे आता अनेक अशी प्रकरणं आली आहेत, त्याच्यापैकी 2 प्रकरणांमध्ये त्या बिल्डरनी मान्य केलंय आणि ते त्यांना तसा न्याय मिळवून द्यायला तयार आहेत. आता कोपरीमध्ये सुद्धा आम्ही टीएमसी कमिशनरना सांगितलंय, जर न्याय बिल्डर करत असेल, योग्य पद्धतीने यांना वागवत असेल, योग्य जे त्यांचा मोबदला आहे तो त्यांना देत असेल, तर हे सगळे मान्य करायला आधीपासूनच तयार होते. पण काय होतं, ह्या राजकारण्यांना हाताशी धरून सामान्य माणसाला चिरडून जे केलं जात आहे ना, ते थांबवलं पाहिजे आणि त्यासाठी मी लढते.
मॅडम, उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहेत का तुम्ही?
नाही, आत्ताच्या घटकेला तशी गरज वाटत नाही. जर टीएमसीच्या ज्या कमिशनर ज्यांनी आज मला जे आश्वासन दिलं ते याच्यापुढे जर त्यांनी अंमलात आणलं नाही तर उपमुख्यमंत्र्यांची जरूर मी भेट घेईन.
टाइम पिरियड दिला का?
उद्याच्या उद्या ही मीटिंग बोलून ते मला कळवणार आहेत. तर बहुतेक 24 नाही, आपण 48 तास थांबू आणि त्यानंतर पुढचं करू. Thank you.